पु ना गाडगीळ म्हणजे प्रामुख्याने मराठमोळे म्हणजे जे आपले महाराष्ट्रीयन दागिन्यांसाठी सुरुवातीला प्रसिद्ध होती, पण जसजसा ट्रेंड बदलत गेला, म्हणजे लोकांच्या घरी टी व्ही आला, टी व्हीमुळं सिनेमे किंवा मालिका यात वेगवेगळ्या राज्यातले किंवा देशातले देखील दागिने इथल्या लोकांना, दर्शकांना बघायला मिळायला लागले. त्यामुळं जो लोकांची जी मागणी होती की आम्हाला आता महाराष्ट्राच्या बाहेरचे देखील दागिने हवेत, आणि त्याप्रमाणे आम्ही तो असा अभ्यास सुरू केला आणि त्यासाठी खास आम्ही बंगालहून काही कारागीर आणले, काही राजकोटवरून कारागीर आणले. बेंगलोरमध्ये एक असं एक दागिन्यांचा एक स्टॉल होता, तिथं सगळे देवदेवतांचे असलेले म्हणजे एक टेम्पल ज्वेलरी नावाचा तो कारागीर तिथं त्यांनी दागिने मांडले होते. ते दागिने बघून इतके भावले की हे आपल्या इथं का नाहीत, म्हणून सुरुवातीला ती दागिन्यांची तिथं आपण त्या कारागिराला आपण बनवायला ऑर्डर दिली आणि ते त्यांनी आपल्या इथं पाठवले आणि ते आपण दुकानात मांडल्यावर त्याचा इतका लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला की ते म्हणजे त्याची इतकी मागणी वाढत गेली की त्या कारागिरांनी त्याच्या हाताखाली अनेक माणसं वाढवून आपल्याला पुरवठा सुरू केला. जे पूर्वी पन्नास ग्रॅममध्ये जे एखादा दागिना बनायचा तोच आता जवळजवळ तीस पस्तीस ग्रॅमपर्यंत खाली आणून आम्ही तो आता बनवायला सुरुवात केली आहे.